तर अनुष्का पाटोळे या विद्यार्थिनीनं ज्या पद्धतीचा हत्या असून आत्महत्या असा प्रकार दाखवून शासनाने आणि प्रशासनाने तिच्यावर एक प्रकारचा अन्याय केलेला आहे. शासनाने याची दखल घेऊन याच्यामध्ये एस आय टी स्थापन केली, परंतु एस आय टीच्या माध्यमातून जो तपास व्हायला हवा तो तपास आजपर्यंत झालेला दिसत नाही. तर आजच्या मोर्चातून आमची ही मागणी होती की याची न्यायालयीन चौकशी व्हावी, माजी न्यायाधीश याचे प्रमुख असावेत आणि माझ्या न्या माजी न्यायाधीशाच्या अंडरमध्ये ही न्यायालयीन चौकशी व्हावी, याच्यासाठीचा मागणी आजचा हा मोर्चा आला होता.
आपण जिल्हाधिकारी यांच्यावर रोष व्यक्त करतात, त्यांचा काय रोल आहे का?
जिल्हाधिकारी यांचा यांच्याबद्दल आमचं असं मत आहे की त्यांनी ज्या पद्धतीनं तात्काळ याच्यामध्ये गुन्हे दाखल करून प्रमुख आरोपींना अटक करायला पाहिजे होती, त्यांनी कंत्राटी कर्मचारी असणारे त्या शाळेमधल्या कर्मचाऱ्यांना गुन्हेगार करून त्यांच्यावर गुन्हे दाखल केले. आमचं असं मत आहे की त्यांनी जे आरोपी अटक केलेले आहेत ते मुख्य आरोपी नाही आहेत. त्यातले मुख्य आरोपी हे जिल्हाधिकारी यांना माहीत असून देखील सुद्धा ते प्रकरण स्वतःवर येईल, कारण ते त्या नवोदय विद्यालयाचे अध्यक्ष आहेत, म्हणून ते प्रकरणाला बगल देण्याचा प्रयत्न जिल्हाधिकारी करत आहेत असं आमचं मत आहे.
पुढची दिशा काय असणार आहे?
याच्यामध्ये जर न्यायालयीन चौकशी झाली नाही, याच्यामध्ये जर मुख्य आरोपीपर्यंत प्रशासन शासन पोहोचलं नाही, पोलीस प्रशासन पोहोचलं नाही, तर याहीपेक्षा तीव्र आंदोलन आम्ही महाराष्ट्रामध्ये उभे करू आणि मुख्यमंत्र्याला घेराव घालण्याचा आम्ही या ठिकाणी घोषणा करत आहोत.